भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांची अंतराळामध्ये झेप. ॲक्सिओम चार मोहिमेअंतर्गत अंतराळ स्थानकाच्या दिशेनं यशस्वी प्रक्षेपण. पुणे मेट्रोच्या टप्पा दोनच्या विस्तारित मार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळानं दिली मंजुरी. तीन हजार सहाशे सव्वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर. भारतीय लोकशाहीतला काळा कालखंड अर्थात आणीबाणीच्या घोषणेला आज झाली पन्नास वर्षे पूर्ण. देशभरात संविधान हत्या दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणीबाणीच्या काळामध्ये घटनात्मक मूल्यांची पायमल्ली झाल्याचं सांगत संविधानातल्या तत्वांना बळकटी देण्यासाठीची वचनबद्धता पंतप्रधानांनी केली व्यक्त. ज्या घराणेशाहीच्या मानसिकतेतून आणीबाणी लादली गेली ती घराणेशाहीच नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदामध्ये उलथवून टाकली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह. आणीबाणीमध्ये संघर्ष करणाऱ्यांच्या स्मरणार्थ मुंबईत राजभवनात आयोजित कार्यक्रमात राज्यपालांसह मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिला संघर्षाच्या आठवणींना उजाळा. औद्योगिक उत्कर्षाकडे राज्याची यशस्वी वाटचाल राज्यपालांचं प्रतिपादन. तर विकसित भारत विकसित महाराष्ट्र या लक्ष्यासाठी महाराष्ट्र पुढे राहील मुख्यमंत्री. सीबीएसई दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी दोनदा घेणार परीक्षा. दुसऱ्या ऐच्छिक परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना टक्केवारी वाढवण्याची मिळणार संधी. संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास उद्दिष्टांच्या क्रमवारीमध्ये नव्याण्णव्या स्थानी पोहोचत भारतानं पहिल्यांदाच पहिल्या शंभर देशांच्या यादीत केला प्रवेश. राज्यात अतितीव्र कुपोषित बालकांचं प्रमाण निम्म्यावरती. राज्याची कुपोषण मुक्तीच्या दिशेनं वाटचाल मुख्यमंत्री. आणि भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राची आणखी एक सुवर्ण कामगिरी. ओस्ट्रावा गोल्डन स्पाइक स्पर्धेमध्ये सुवर्ण पदकाला घातली गवसणी.